एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार असा असेल आजचा बुधवार सिंह राशीसाठी. मित्रांनो, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार हा दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी अनेक अर्थाने विशेष ठरणार आहे. हा दिवस जणू तुमच्या आयुष्याच्या पुस्तकातील एक नवा अध्याय उघडतो आहे, असा अनुभव तुम्हाला येऊ शकतो. मागील काही दिवसांपासून मनात साचलेली अस्वस्थता, अपूर्ण राहिलेली स्वप्न, थांबलेली कामं आणि मनाला सतत बोचणारे प्रश्न आज हळूहळू उत्तरांकडे वळताना दिसतील. सिंह राशीचा स्वभावच असा असतो की तुम्ही बाहेरून कितीही आत्मविश्वासपूर्ण, ठाम आणि निर्भय दिसत असलात तरी आतमध्ये संवेदनशील मन असतं. आजचा दिवस त्या अंतर्मनाला समजून घेण्याचा, त्याच्याशी संवाद साधण्याचा आहे. आज सकाळची सुरुवात जरा वेगळी वाटू शकते. झोपेतून उठताना मनावर काहीतरी विचारांचं ओझं असेल, पण त्याचबरोबर मनात एक नवी उमेदही असेल. जणू आतून आवाज येतोय की आता थांबायचं नाही, पुढे जायचं आहे. मागील काळात ज्या गोष्टींमुळे तुम्ही स्वतःवरच प्रश्नचिन्ह लावत होता, त्या आज स्पष्ट होऊ लागतील. काही निर्णय जे सतत पुढे ढकलले जात होते, त्यावर आज ठामपणे विचार करण्याची मानसिक तयारी तुमच्यात दिसेल. सिंह राशीच्या लोकांसाठी आत्मसन्मान फार महत्त्वाचा असतो आणि आजचा दिवस तुम्हाला तो आत्मसन्मान पुन्हा एकदा जाणवून देईल. कामाच्या बाबतीत हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. जे लोक नोकरीत आहेत त्यांच्यासाठी आज जबाबदाऱ्या वाढू शकतात. वरिष्ठांकडून एखादं महत्त्वाचं काम सोपवण्यात येईल, जे तुमच्या क्षमतेची खरी परीक्षा घेणार असेल. सुरुवातीला तुम्हाला थोडा ताण जाणवेल, पण जसजसं कामात लक्ष द्याल तसतसा आत्मविश्वास वाढत जाईल. सिंह राशीचा स्वभाव नेतृत्वाचा असल्यामुळे आज तुमचं नेतृत्व गुण इतरांच्या नजरेत येईल. सहकाड्यांमध्ये तुमचं मत महत्त्वाचं मानलं जाईल आणि काही ठिकाणी निर्णय घेण्याची जबाबदारी तुमच्यावरच येईल. व्यवसाय करणाऱ्या सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस संमिश्र असू शकतो. जुने व्यवहार, थांबलेली देणी किंवा अडकलेले आर्थिक प्रश्न यावर आज चर्चा होण्याची शक्यता आहे. काही गोष्टी लगेच सुटणार नाहीत, पण त्यावर उपाययोजना करण्याची दिशा नक्कीच सापडेल. आज कोणताही मोठा आर्थिक निर्णय घेताना भावनेपेक्षा व्यवहाराला प्राधान्य देणं गरजेचं आहे. उत्साहाच्या भरात किंवा अहंकाराच्या आहारी जाऊन निर्णय घेतलात तर नंतर पश्चात्ताप होऊ शकतो. शांतपणे, सखोल विचार करून पुढे गेलात तर फायदा होईल. आर्थिक बाबतीत आज थोडी सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. खर्च वाढण्याची शक्यता आहे, विशेषतः घरगुती गरजा, आरोग्य किंवा एखाद्या जवळच्या व्यक्तीसाठी पैसे खर्च करावे लागू शकतात. हा खर्च गरजेचा असेल, त्यामुळे मनाला त्रास होणार नाही, पण तरीही अनावश्यक खर्च टाळलेला बरा. गुंतवणुकीच्या बाबतीत आज फक्त विचार करा, तात्काळ निर्णय घेणं टाळा. योग्य वेळ येईल तेव्हा गोष्टी आपोआप स्पष्ट होतील. नातेसंबंधांच्या बाबतीत आजचा दिवस भावनिक आहे. सिंह राशीच्या लोकांचं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत थोडी वेगळी असते. तुम्ही मनापासून प्रेम करता, पण कधीकधी अहंकार किंवा अपेक्षा यामुळे गैरसमज निर्माण होतात. आज त्या गैरसमजांकडे दुर्लक्ष न करता त्यावर मोकळेपणाने बोलण्याची संधी मिळेल. जोडीदाराशी संवाद साधाल तर नात्यातील दुरावा कमी होईल. काही गोष्टी मनात साठवून ठेवल्यामुळे जे अंतर निर्माण झालं होतं ते आज कमी होऊ शकतं. जे लोक अविवाहित आहेत त्यांच्या आयुष्यात आज एखादी नवी ओळख निर्माण होऊ शकते. ही ओळख लगेच प्रेमात बदलेलच असं नाही, पण भविष्यात काहीतरी खास घडण्याची बीजं आज रोवली जाऊ शकतात.
आज कोणावरही लगेच विश्वास ठेवण्यापेक्षा समोरच्या व्यक्तीला नीट ओळखण्याचा प्रयत्न करा. वेळ द्या, कारण वेळच खरी परीक्षा घेत असतो. कुटुंबाच्या बाबतीत आजचा दिवस थोडा संवेदनशील असू शकतो. घरातील एखाद्या व्यक्तीच्या आरोग्याची चिंता मनाला लागून राहू शकते. काही वेळेस तुमच्याकडूनच घरातील लोकांना आधाराची गरज भासेल. सिंह राशीच्या लोकांमध्ये जबाबदारीची भावना जास्त असते आणि आज ती प्रकर्षाने दिसेल. घरातील मोठ्यांशी संवाद साधताना नम्रता ठेवा. तुमचं म्हणणं बरोबर असलं तरी शब्दांची निवड जपून करा, नाहीतर गैरसमज वाढू शकतात. मानसिक पातळीवर आज तुम्हाला स्वतःकडे पाहण्याची संधी मिळेल. सतत इतरांसाठी, कामासाठी, जबाबदाऱ्यांसाठी धावपळ करताना तुम्ही स्वतःला कुठेतरी विसरत चालला आहात ही जाणीव आज होऊ शकते. हा दिवस तुम्हाला सांगतो की थोडा वेळ स्वतःसाठी काढणं गरजेचं आहे. मन शांत करण्यासाठी ध्यान, प्रार्थना, निसर्गात फेरफटका किंवा एखादी आवडती गोष्ट करा, यामुळे मनाला खूप हलकं वाटेल. आरोग्याच्या बाबतीत आज फार मोठी अडचण दिसत नाही, पण थकवा, डोकेदुखी किंवा पचनाशी संबंधित त्रास जाणवू शकतो. कामाच्या ताणामुळे शरीरावर परिणाम होतोय याकडे दुर्लक्ष करू नका. वेळच्या वेळी जेवण, पुरेशी विश्रांती आणि पाणी पिणं या साध्या गोष्टी आज खूप महत्त्वाच्या आहेत. स्वतःकडे दुर्लक्ष केलं तर पुढे त्रास वाढू शकतो. आध्यात्मिक दृष्टीने आजचा दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी खूप चांगला आहे. मनात असलेले प्रश्न, भीती, संभ्रम यावर उत्तर शोधण्याची ओढ वाढेल. देव, ध्यान, मंत्रजप किंवा एखादं धार्मिक वाचन केल्यास मनाला विलक्षण शांती मिळेल. काही गोष्टी आपल्या हातात नसतात आणि त्या ईश्वरावर सोडणं हाच खरा मार्ग आहे, ही जाणीव आज अधिक ठळक होईल. एकूणच एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी आत्मपरीक्षणाचा, जबाबदारीचा आणि पुढील वाटचालीची दिशा ठरवणारा आहे. आज मोठे चमत्कार घडतीलच असं नाही, पण आतून तुम्ही खूप काही बदलत आहात हे नक्की. हा बदल हळूहळू तुमच्या आयुष्यात सकारात्मक परिणाम घेऊन येईल. संयम, आत्मविश्वास आणि नम्रता या तीन गोष्टी आज तुमच्या सोबत असू द्या. आज घेतलेले छोटे छोटे निर्णय उद्या मोठ्या यशाचं कारण ठरू शकतात.